नेक्स्ट is ऐतिहासिक ठेव्यांचे जतन.
अनेक इतिहासकारांनी केलेल्या अथक परिश्रमांचे फलित म्हणजे आज आपल्याला उपलब्ध असलेली इतिहासाची साधने आणि त्या साधनांच्या आधारे लिहिले गेलेले ग्रंथ.
आता अनेक इतिहासकार आहे ज्यांनी भरपूर असं प्रवास केलेला आहे, प्रवास वर्णन लिहिली, त्यानंतर ऐतिहासिक गोष्टींचा अभ्यास करून त्यांच्या अथक परिश्रमानं इतिहासाची साधने आणि साधनांच्या आधारे त्यांनी काय लिहिले? ग्रंथ लिहिले आणि त्यामुळे आपल्याला बरीच माहिती मिळते.
अत्यंत मोलाच्या अशा या ऐतिहासिक ठेवांचे संवर्धन, जतन करण्याचे आणि त्यातील निवडक दस्तऐवज, ग्रंथ, पुरावस्तू प्रदर्शित करण्याचे काम संग्रहालये, त्यांच्याशी निगडीत असलेली अभिलेखागारे आणि ग्रंथालये करतात.
आता अत्यंत मोलाचे अशा हे जो ऐतिहासिक ठेवा आहे, तर या ठेव्यांचं संवर्धन, जतन हे करणं खूप महत्त्वाचं असतं आणि हे करण्याचं आणि त्यामधले जे निवडक दस्तावेज असतील, ग्रंथ असतील, पुरावस्तू असतील, तर यांचं प्रदर्शित करण्याचं काम जे आहे हे कोण करत असतात? संग्रहालय, म्युझियम्स. त्यानंतर त्याच्याशी निगडीत असणारे अभिलेखागारे आणि ग्रंथालय यांचं काम आहे की या निवडक वस्तूंचं प्रदर्शन करायचं आणि नुसतं प्रदर्शनच नाही तर त्यांचं संवर्धन आणि जतन व्यवस्थित सांभाळून ठेवणे.
लोकांपर्यंत त्यांच्या कामाची शास्त्रशुद्ध माहिती पोचावी म्हणून त्यांच्यातर्फे संशोधन नियतकालिके आणि इतर प्रकाशने प्रसिद्ध केली जातात.
आणि लोकांपर्यंत त्यांच्या कामाची जी शास्त्रशुद्ध माहिती आहे ही माहिती पोचावी म्हणून निश्चितच ही जी संग्रहालय, अभिलेखागारे आणि ग्रंथालय यांच्यामार्फत संशोधन नियतकालिके आणि जी इतर प्रकाशने आहेत ती वेळोवेळी काय केली जातात? प्रसिद्ध केली जातात.
जे दस्तऐवज, पुरावस्तू इत्यादी प्रदर्शित केले जात नाहीत, परंतु ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे असतात, ते संग्रहालय आणि अभिलेखागारामध्ये जतन केले जातात.
आता असेही काही दस्तावेज किंवा पुरावस्तू आहेत की ज्यांचं प्रदर्शन केल्या जात नाही, मात्र ऐतिहासिकदृष्ट्या <clears throat> ते काय असतात? महत्त्वाचे असतात. मग असे दस्तावेज आणि पुरावस्तू हे संग्रहालय आणि अभिलेखागार या ठिकाणी काय केले जातात? जतन केले जातात.
संशोधकांना ते दस्तऐवज आणि पुरावस्तू आवश्यकतेनुसार उपलब्ध करून दिले जातात.
आणि जे रिसर्चर्स असतात है ना, ज्यांचं संशोधनाचं कार्य सुरू असतं, तशा संशोधकांना ते दस्तावेज आणि पुरावस्तू जेव्हा जेव्हा त्यांना आवश्यकता असेल तर अशा वेळेस त्यांना उपलब्ध करून दिले जातात. तर अशा प्रकारे संशोधकांना दस्तावेज आणि पुरावस्तू त्यांना जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा उपलब्ध करून दिले जातात. आणि जे ग्रंथालय असतात तर त्यामध्ये असणारी जी ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचं जतन आणि व्यवस्थापन हे करण्याचं कार्य हे स्वतः ग्रंथालय करत असतात. त्यानंतरचा पॉईंट आहे इतिहासाची साधने आणि त्यांची जतन.
इतिहासाची साधने मिळवणे, त्यांच्या नोंदी करून त्यांची सूची तयार करणे, हस्तलिखिते, जुने ग्रंथ, पुरावस्तूंच्या स्वरूपातील भौतिक साधनांची साफसफाई आणि त्या प्रदर्शित करणे या गोष्टी अत्यंत काळजीपूर्वक कराव्या लागतात.
आता इतिहासाची साधने मिळवणे, त्यानंतर त्यांच्या नोंदी तयार करून त्यांची काय तयार करणे, सूची तयार करणे, त्यानंतर हस्तलिखिते, काही जुने ग्रंथ आणि पुरावस्तू स्वरूपातील जी भौतिक साधने आहेत तर त्यांची साफसफाई, त्यानंतर त्या प्रदर्शित करणे, ह्या सगळ्या गोष्टी काही सोप्या आहेत का? नाही, तर या अत्यंत काळजीपूर्वक केअरफुली कराव्या लागतात.
त्या कामांसाठी विविध विषयांमधील कृतींसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता असते.
आणि हे जे काम आहेत ना, त्याच्यामध्ये पण विविध डिपार्टमेंट किंवा वेगवेगळे विषय असतात आणि वेगवेगळ्या विषयामधील कृतीसाठी त्या ठिकाणी जे कार्य करणारे आहेत त्यांना स्पेशल प्रकारची ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण दिलं जातं.
योग्य प्रशिक्षण प्राप्त झाल्यानंतरच या कृती करता येतात.
आणि योग्य प्रशिक्षण ज्यांनी प्राप्त केलं तरच ते काय करू शकतात, विविध विषयामधील जे आवश्यक कृती आहे म्हणजे साहित्याची देखरेख, त्याची मांडणी, सूची तयार कशी करायची, साफसफाई कशी करायची, या सर्वांसाठी प्रशिक्षण आवश्यक असतं. पहिल्यांदा घेऊ आपण मौखिक साधने.
लोकपरंपरेतील गीते, कहाण्या इत्यादींचे संकलन करणे.
आता मौखिक जे आहेत तर जे पूर्वीपासून फक्त मुखातून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आले, तर लोकपरंपरेतील गीते असतील, कहाण्या असतील, यांचं काय केलं जातं अगोदर संकलन.
संकलित साहित्याचे वर्गीकरण आणि विश्लेषण करणे, अन्वयार्थ लावणे.
त्यानंतर जे साहित्य संकलित केलेलं आहे तर त्यांचं क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण करणे, त्यानंतर त्यांचं डिस्क्रिप्शन म्हणजे विश्लेषण करणे आणि अन्वयार्थ लावणे म्हणजे की कोणत्या कॅटेगरीमध्ये वगैरे बसते ते किंवा त्याचं जे काय हेतू होत आहे समजून घेणे.
संशोधित मौखिक साहित्य प्रकाशित करणे.
आणि जेवढं काही मौखिक साहित्य संशोधित केलं गेलं त्या सर्वाला काय करणे, प्रकाशित करणे, पब्लिश करणे.
प्रकाशित.
त्यानंतर आहे उपयुक्त प्रशिक्षण.
समाजशास्त्र, सामाजिक मानवशास्त्र, मिथके आणि भाषाशास्त्र, ग्रंथालय व्यवस्थापन, इतिहास आणि इतिहास संशोधन पद्धती, संशोधनपर लेखन.
आता मौखिक साधनांचं जतन करण्यासाठी कोणतं उपयुक्त प्रशिक्षण आहे, तर यामध्ये समाजशास्त्र असेल, सामाजिक मानवशास्त्र, मिथके आणि भाषाशास्त्र, ग्रंथालय व्यवस्थापन, इतिहास आणि इतिहास संशोधन पद्धती आणि संशोधनपर लेख. त्यानंतर आहे लिखित साधने.
ताम्रपट, दरबारी दप्तरे, खाजगी पत्रे आणि दैनंदिनी, ऐतिहासिक ग्रंथ, हस्तलिखिते, चित्रे, छायाचित्रे, जुने ग्रंथ इत्यादी दस्तऐवजांचे संकलन संपादन करणे.
आता लिखित साधनामध्ये जर पाहिलं आपण तर तांब्याचा जो पत्रा असतो तर त्याच्यावर लिहिलेले जे लेख असतात त्याला काय म्हणतो आपण, ताम्रपट. त्यानंतर दरबारी जी दप्तरे आहेत म्हणजे जुन्या काळी दरबार वगैरे भरायचे तर तिथलं जे काही डॉक्युमेंट्स वगैरे आहेत त्यांना आपण दप्तरे म्हणू.
त्यानंतर एक राजा दुसऱ्या राजांना जे पत्र लिहायचं आहे की नाही, खाजगी पत्र असेल, त्यानंतर रोजची जी डायरी लिहायची ते त्याला आपण दैनंदिनी म्हणू. काही ऐतिहासिक ग्रंथ, काही हाताने लिहिलेले ग्रंथ यांना आपण काय म्हणतो? हस्तलिखिते. काही चित्रे, काही फोटोग्रॅफ्स, छायाचित्रे असतील, जुने ग्रंथ. तर या दस्तऐवजांचं संकलन आणि संपादन हे सर्व कोणती साधने आहेत? लिखित.
दस्तऐवजांच्या संवर्धनासाठी आवश्यक असणारे सफाई आणि इतर रासायनिक प्रक्रिया करणे.
आता दस्तावेजाचं जे संवर्धन आहे, आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे सुद्धा घरामध्ये फार जुनं जर पुस्तक असेल तर त्याला एखाद्या वेळेस कीड मुंग्या आहे ना लागू शकते. तर दस्तावेजाचं संवर्धनसाठी आवश्यक ती सफाई कशी करायची, त्यानंतर त्याच्यासाठी काही केमिकल प्रोसेससुद्धा असते, रासायनिक प्रक्रिया, तर ते सुद्धा.
दस्तऐवजांचे ऐतिहासिक मूल्य निश्चित करणे.
आणि तुम्ही हे पण ऐकलं असेल की जितक्या वस्तू जुन्या असतात तितकं त्याचं ऐतिहासिक मूल्य फार वेगळं असतं आणि म्हणून दस्तऐवजांचं ऐतिहासिक मूल्यसुद्धा निश्चित केलं जातं.
निवडक दस्तऐवज प्रदर्शित करणे.
आणि आपण हे पण मागं पण पाहिलं की सर्वच दस्तावेज प्रदर्शित केले जातात का? नाही, तर काही निवडक असे सिलेक्टेड असे दस्तावेज असतात की ज्यांना पब्लिश प्रदर्शित केलं जातं.
संपादित साहित्य आणि संशोधनाचे निष्कर्ष प्रकाशित करणे.
आणि जेवढं काही साहित्य सांभाळून ठेवलेलं आहे त्याला आपण काय म्हणून संपादित केलेलं आहे की नाही. तर संपादित साहित्य आणि त्याच्यावर जे रिसर्च केलं गेलं आणि रिसर्चमध्ये काही कॉन्क्लुजन निघतात है ना, त्यांना आपण निष्कर्ष म्हणतो. तर संशोधनाचे निष्कर्ष प्रकाशित करणे हे सगळं जे काम आहे हे लिखित साधनांचं केलं जातं. आता यासाठी आवश्यक उपयुक्त प्रशिक्षण कोणतं आहे?
ब्राह्मी, मोडी, पर्शियन यांसारख्या लिपी आणि त्यांच्या विकासाच्या क्रमाचे ज्ञान.
आता काही जुन्या लिपी आहेत, ब्राह्मी असेल, मोडी असेल, पर्शियन असेल, तर या लिपी समजल्या पाहिजे आणि त्यानंतर त्या विशिष्ट टप्प्याने विकसित होत गेल्या, मग त्या विकासाचा क्रमसुद्धा काय माहीत पाहिजे.
इतिहासकालीन समाजरचना आणि परंपरा, साहित्य आणि संस्कृती, राजसत्ता, शासनव्यवस्था इत्यादींचे प्राथमिक ज्ञान.
आता इतिहासकालीन समाजरचना, त्यानंतर त्या काळच्या परंपरा, त्यावेळेस कोणते साहित्य आणि संस्कृती होत्या, त्यावेळेस राजसत्ता कोणत्या होत्या, शासनव्यवस्था कोणत्या पद्धतीची होती, या सगळ्या गोष्टीचं जे प्रायमरी नॉलेज आहे, प्राथमिक ज्ञान, ते सुद्धा उपयुक्त प्रशिक्षणामध्ये आहे लिखित साधनासाठी.
विविध चित्रशैली, शिल्पकला शैली आणि त्यांच्या विकासाचा क्रम त्यांचे ज्ञान.
आता विविध प्रकारची चित्रशैली असेल, त्यानंतर शिल्पकला. शिल्पकला म्हणजे काय? दगडावर केलेलं जे कोरीव काम आहे त्याला आपण काय म्हणू? शिल्पकला. आणि त्यांच्या विकासाचा क्रम हे सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं, याचं पण ज्ञान पाहिजे.
कागदाचे प्रकार, शाई आणि रंग यांचे ज्ञान.
आणि जे काही लिखित साधने आहेत त्याला वापरला गेला कागद, शाई आणि रंग याचं पण ज्ञान पाहिजे, कारण एखाद्या वेळेस पुरावे सापडले तर ते नेमके कोणत्या काळातले आहेत, है ना, कोणत्या राज्यसत्त्यातले आहेत. आणि याच्यामध्ये आधुनिक पद्धती पण तुम्हाला माहिती आहे, कार्बन डेटिंग वगैरे जे मेथड्स आहेत ते पण यूज केले जातात आर्किओलॉजीमध्ये.
कोरीव लेखांसाठी वापरलेला दगड, धातू यांच्या स्वरूपाविषयीची माहिती.
आता बऱ्याच राजांनी काय केलेलं आहे की काही लेख हे कोरून ठेवलेले आहेत दगडावर, आहे की नाही. मग कोरीव लेखांसाठी दगड कोणता वापरला, धातू कोणत्या स्वरूपाचे होते याची पण माहिती उपयुक्त प्रशिक्षणामध्ये दिली जाते.
दस्तऐवजांची सफाई आणि संवर्धन यांसाठीच्या आवश्यक रासायनिक प्रक्रियांसाठी लागणारी उपकरणे आणि रसायने यांची माहिती.
आणि हा पॉईंट मगाशी पण झाला की जेवढे काही दस्तावेज आहेत तर यांची सफाई आणि संवर्धन यासाठी काय लागते, केमिकल प्रोसेस, रासायनिक प्रक्रिया. मग त्यासाठी कोणते इन्स्ट्रुमेंट म्हणजे उपकरणे कोणती वापरायची आणि केमिकल्स रसायने कोणती वापरायची यांची माहिती.
संग्रहालयाच्या दालनामधील प्रदर्शन व्यवस्थापन आणि माहिती तंत्रज्ञान.
आणि जे संग्रहालयाचं दालन असेल, तुम्ही एखाद्या म्युझियममध्ये जर गेला ना तर तुम्हाला एक लिमिटेड एरियामध्येच अलाउड असतो पहा, काही त्यांचे एक वेगळं असतो स्टोर रूम, आहे ना. तर संग्रहालयाच्या दालनामध्ये जे प्रदर्शन व्यवस्थापन कसं करायचं आणि माहिती तंत्रज्ञान याचं पण ट्रेनिंग दिलं जातं.
संशोधनपर लेखन.
आणि त्यानंतर संशोधनपर लेखन कशा पद्धतीने करताय म्हणजे रिसर्च आणि त्यानंतर त्या संदर्भात माहिती लेखन. त्यानंतर आहे भौतिक साधने.
पुरावस्तूंचे संकलन, कालखंड आणि प्रकार यानुसार वर्गीकरण करणे, सूची तयार करणे.
आता सर्वात अगोदर पुरावस्तूंचे संकलन. संकलन म्हणजे कसं, माहिती कलेक्ट करणं, ओके. तर पुरावस्तूंचं संकलन केलं, त्यानंतर कालखंड आणि प्रकार म्हणजे कोणत्या काळातले आहे आणि हे कोणत्या टाईप्समध्ये येतात, तर यांच्यानुसार त्यांचं क्लासिफिकेशन, वर्गीकरण करणे आणि त्यानंतर लिस्ट तयार करणे म्हणजे सूची तयार करणे.
पुरावस्तूंचे संवर्धन करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सफाई आणि इतर रासायनिक प्रक्रिया करणे.
आणि जेवढ्या काही जुन्या काळातील पुरावस्तू आहेत, भौतिक साधनामध्ये जे आहे ना हे वस्तू आणि वस्तू हे दोन प्रकार आहेत, तुम्हाला माहीत असेल, वस्तू आणि वास्तू, ओके. तर जसं की ताजमहल ही काय आहे, वास्तू, आणि एखादी तलवार जर असेल तर ती काय आहे, वस्तू. तर पुरावस्तूचे संवर्धन करण्यासाठी आवश्यक असणारे सफाई आणि इतर रासायनिक प्रक्रिया.
निवडक पुरावस्तू किंवा त्यांच्या प्रतिकृती प्रदर्शित करणे.
मग सिलेक्टेड ज्या पुरावस्तू असतील आणि त्यांचे जे मॉडेल असतील ज्यांना आपण प्रतिकृती म्हणतो, हे की नाही, तर ह्या प्रदर्शित करणे.
पुरावस्तू संबंधी संशोधनपर लेखन प्रसिद्ध करणे.
आणि त्यानंतर जे पुरावस्तू आहेत तर त्यांच्या संबंधी कोणी जर संशोधन केलं असेल तर ते लेखन प्रसिद्ध करणे.
वनस्पती आणि प्राणी यांचे अश्मभूत अवशेष, जीवाश्म यांचे वर्गीकरण करणे, सूची तयार करणे.
त्यानंतर प्लांट्स आणि ॲनिमल्स यांचे जे अश्मीभूत अवशेष, ओके, त्यांचे रेमिनंट्स, फॉसिल्स, इम्प्रेशन्स जे काही असतील जीवाश्म, तर यांचं वर्गीकरण करणं, त्याची पण सूची तयार करणे.
निवडक जीवाश्म किंवा त्यांच्या प्रतिकृती प्रदर्शित करणे.
आणि त्यानंतर सिलेक्टेड जे फॉसिल्स असतील किंवा त्यांच्या ज्या मॉडेल प्रतिकृती असतील तर त्यांना पब्लिश प्रदर्शित करणे. त्यासाठी आता उपयुक्त प्रशिक्षण काय पाहिजे?
पुरातत्वीय अभ्यास पद्धती, सिद्धांत आणि प्राचीन संस्कृती यांचा परिचय.
आता पुरातत्वीय अभ्यास पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर सिद्धांत असतील त्या संदर्भातले आणि प्राचीन संस्कृती यांचा आपल्याला परिचय पाहिजे.
पुरावस्तू बनवण्यासाठी वापरलेल्या दगड, खनिजे, धातू, चिकणमाती यांसारख्या माध्यमांचे प्रादेशिक स्रोत, त्यांच्या रसायनशास्त्रीय वैशिष्ट्यांचे ज्ञान.
आता एखादी पुरावस्तू आहे, मग तिथं दगड कोणता वापरला, का वापरला, त्या दगडाचं म्हणजे असं क्षरण होतं का नाही होत, म्हणजे किती तो वातावरणाला सस्टेन करतो, खनिज वस्तू, चिकन माती हे जे अवेलेबल केले हे त्यांना कुठून मिळाले. समजा एखाद्या प्रदेशामध्ये एखादी इमारत आहे तर ती तयार करण्यासाठी कुठून साहित्य त्यांना मिळालं, तर तो स्रोत. त्यानंतर त्या संदर्भात जे केमिकल नॉलेज आहे, रसायनशास्त्रीय वैशिष्ट्य, तर याचं ज्ञान, हे सगळं ट्रेनिंग दिलं जातं.
पुरावस्तूंची सफाई आणि इतर रासायनिक प्रक्रियांसाठी लागणारी उपकरणे आणि रसायनांची माहिती.
त्यानंतर पुरावस्तूंची सफाई आणि इतर ज्या रासायनिक प्रक्रिया आहेत मग त्यासाठी लागणारी जी उपकरणे आणि रसायनांची माहिती, हा तर मला वाटतं मागचाच कॉमन पॉईंट आहे.
विविध कलाशैली आणि त्यांच्या विकासाचा क्रम यांचे ज्ञान.
आता कलाशैली जी आहेत ना इतिहासामध्ये टप्प्याटप्प्याने विकसित होत गेल्या, बरोबर आहे का? मग पुरावस्तूमध्ये असणारी जी कलाशैली आहे तर त्याचं नॉलेज पाहिजे आणि त्यानंतर विकासाचा क्रमनुसार त्याचं अरेंजमेंट याचंसुद्धा नॉलेज पाहिजे.
पुरावस्तू आणि जीवाश्म यांच्या प्रतिकृती बनवण्याचे कौशल्य.
आणि त्यानंतर पुरावस्तू आणि जीवाश्म तर यांचे जे प्रतिकृती आहे, मॉडेल्स, हे तयार करण्याचं सुद्धा स्किल असणं हे ट्रेनिंगमध्ये अपेक्षित आहे.
संग्रहालयाच्या दालनामधील प्रदर्शन व्यवस्थापन आणि माहिती तंत्रज्ञान.
हे सुद्धा मागचाच मुद्दा आहे की प्रदर्शन कसं करायचं आणि माहिती तंत्रज्ञान याचं पण ट्रेनिंग.
संशोधनपर लेखन.
ओके, हा पण कॉमन आहे. त्यानंतर घेऊ आपण काही नावाजलेली संग्रहालय.
मध्ययुगात युरोपमधील राजघराण्यातील व्यक्ती आणि श्रीमंत लोकांनी संग्रहित केलेल्या कलावस्तूंच्या व्यवस्थापनाच्या गरजेतून संग्रहालयाची कल्पना उदयाला आली.
आता हे संग्रहालय असावं ही जी गोष्ट आहे ही कुठून सुरू झाली है ना, याचं ओरिजिन काय, उदय कसं झालं याचं? तर मध्ययुगीन कालखंडामध्ये जर पाहिलं आपण तर युरोप खंडामध्ये जर पाहिलं आपण तर राजघराणे होते. जसं की इंग्लंडमध्ये जर पाहिलं आपण तर प्रिन्स चार्लस असतील, राणी व्हिक्टोरिया है ना, असे म्हणजे त्यांचे पद होते. तर राजघराण्यातील व्यक्ती आणि श्रीमंत लोक आहे ना, त्यांनी जे काही संग्रहित केलेल्या कलावस्तू होता मग या कलावस्तूंचं मॅनेजमेंट, व्यवस्थापनाची गरज त्यांना भासू लागली. मग कुठंतरी एका ठिकाणी हे प्रोटेक्टेड पाहिजे, जर आपण इतकं म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण वस्तू तयार केल्या आहे की नाही, खरेदी केल्या असतील तर याचं कुठंतरी एक असं स्टेज पाहिजे की ज्या ठिकाणी आपण यांना व्यवस्थित ठेवू शकतो. आणि तिथूनच कशाचीच कल्पना उदयाला आली? संग्रहालयाची. पहिल्यांदा पाहू आपण लूव्र संग्रहालय, फ्रान्स.
पॅरिस शहरातील लुव्र संग्रहालयाची स्थापना इसवी सनाच्या 18व्या शतकात झाली.
तर फ्रान्स देशाची जी राजधानी आहे पॅरिस, येथील लूव्र संग्रहालय जे आहे तर याची स्थापना इसवी सनाच्या 18व्या शतकात झाली.
फ्रेंच राजघराण्यातील व्यक्तींनी जमा केलेल्या कलावस्तूंचे संग्रह लुव्र संग्रहालयात प्रथम प्रदर्शित केले गेले.
आणि जे फ्रेंच राजघराणे होते, ओके, तर त्या व्यक्तीने काही कलावस्तू जमा केल्या आणि त्यांचा संग्रह त्यांनी पॅरिस शहरातील लूव्र संग्रहालयात केला.
त्यामध्ये लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध इटालियन चित्रकाराने रेखाटलेल्या मोनालिसा या बहुचर्चित चित्राचा समावेश आहे.
आणि आपल्याला माहीतच आहे की लिओनार्दो the Vinci हे जगप्रसिद्ध जे चित्रकार होते इटली देशाचे, तर यांनी एक बहुचर्चित चित्र एक रेखाटलं होतं. ते चित्र कशाचं होतं? मोनालिसा. तर हे सुद्धा पॅरिस शहरातील लूव्र संग्रहालयामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल.
लिओनार्दो the Vinci फ्रान्सचा 16व्या शतकात होऊन गेलेला राजा पहिला फ्रान्सिस याच्या पदरी होता.
आता लिओनार्दो विंची हे जे आहेत ना, तर फ्रान्समध्ये 16व्या शतकात एक राजा होऊन गेलेला आहे ज्याचं नाव आहे पहिला फ्रान्सिस. तर या फ्रान्सिस राजांच्या पदरी म्हणजे त्यांच्या कार्यकालात तो होऊन गेलेला चित्रकार आहे.
नेपोलियन बोनापार्टने आपल्या स्वाऱ्यांच्या दरम्यान मायदेशी आणलेल्या कलावस्तूंमुळे लुव्र संग्रहातील संग्रह खूपच वाढला.
आणि त्या देशातील जे नेपोलियन बोनापार्ट आहे तर यांनी आपल्या स्वाऱ्यांच्या दरम्यान बऱ्याच देशातून काही कलावस्तू स्वतःच्या मायदेशी आणल्या म्हणजे फ्रान्समध्ये, आणि त्याचा संग्रह कुठे केला? लूव्र संग्रहालयामध्ये केला. त्यामुळं काय झालं की त्या संग्रहालयामध्ये अनेक कलावस्तूंचं काय झालं? कलेक्शन वाढत गेलं.
सध्या या संग्रहालयात अश्मयुगीन ते आधुनिक काळातील 3,80,000हून अधिक कलावस्तू आहेत.
आणि आज रोजी जर पाहिलं आपण तर लूव्र संग्रहालयामध्ये अश्मयुगापासून तर आधुनिक काळापर्यंत एकूण 3,80,000 कलावस्तू आपल्याला पाहावयास मिळेल. त्यानंतर सेकंड पाहू आपण ब्रिटिश म्युझियम, इंग्लंड.
लंडन शहरात असलेल्या ब्रिटिश संग्रहालयाची स्थापना इसवी सनाच्या 18व्या शतकात झाली.
आता इंग्लंड देशाची राजधानी माहिती आहे आपल्याला, लंडन. तर या शहरात ब्रिटिश संग्रहालयाची स्थापना ही सुद्धा लूव्र संग्रहालयाप्रमाणेच कोणत्या शतकात झाली? 18व्या शतकात झाली.
सर हॅन्स स्लोअन या तत्कालीन निसर्गशास्त्राने त्याच्या संग्रहातील सुमारे 71,000 वस्तू इंग्लंडचा राजा दुसरा जॉर्ज याच्याकडे सुपूर्द केल्या.
आता 18व्या शतकामध्ये एक निसर्गशास्त्रज्ञ होते इंग्लंडमध्ये, ज्यांचं नाव आहे सर हॅन्स स्लोन. आता यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी जवळपास 71,000 वस्तू ज्या आहेत त्या संग्रहित केल्या होत्या आणि या संग्रहित केलेल्या वस्तू त्यांनी स्वतः इंग्लंडचा जो राजा आहे, ज्याचं नाव आहे दुसरा जॉर्ज, सेकंड जॉर्ज म्हणतो यांना आपण, तर यांना सुपूर्द केल्या, म्हणजे त्यांना देऊन टाकल्या.
त्यामध्ये अनेक ग्रंथ, चित्रे, वनस्पतींचे नमुने इत्यादींचा समावेश होतो.
आता हे जे 71,000 वस्तू होत्या यामध्ये काही ग्रंथ होते, काही चित्र होते आणि काही प्लांट स्पेसिमन, सॉरी, त्याला आपण वनस्पतीचे काय म्हणू, नमुने म्हणू, तर या सर्वांचा समावेश होता.
पुढे इंग्रजांनी त्यांच्या अंमलाखालील विविध वसाहतीमधून मायदेशी आणलेल्या कलावस्तू, प्राचीन अवशेष यामुळे ब्रिटिश संग्रहालयातील वस्तूंची संख्या वाढत गेली.
आता ज्या देशावर सूर्य कधी मावळत नाही त्याला आपण काय म्हणतो? इंग्लंड.
इंग्लंड.
आणि आपल्याला माहीत आहे की बऱ्याच देशामध्ये वसाहतवादीचं धोरण कोणी स्वीकारलं होतं? इंग्लंडनं. कारण भारत, अमेरिकेमध्ये सुद्धा त्यांच्या किती वसाहती होत्या? 13 वसाहती होत्या. आणि त्यानंतर भारत जे आहे तर भारतामध्ये सुद्धा जर पाहिलं तर अगोदर ईस्ट इंडिया कंपनी है ना 1857पर्यंत, आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर पूर्णपणे इंग्रजी शासन होतं. आता सांगायचा उद्देश काय होता की इंग्रजांनी बऱ्याच देशावर काय केलं होतं, आपलं वसाहतवादीचं धोरण ठेवलं होतं आणि निश्चितच त्यांनी मायदेशी आणलेल्या ज्या काही कलावस्तू होत्या, प्राचीन अवशेष होते, तर या सर्वांचं कलेक्शन त्यांनी कुठं केलं? ब्रिटिश म्युझियममध्ये केलं, संग्रहालयामध्ये, आणि त्यामुळे तिथली संख्या वाढत गेली.
आज मितीला या संग्रहालयात सुमारे 80 लाख इतक्या वस्तू संग्रहित आहेत.
आणि आज रोजी जर पाहिलं आपण तर ब्रिटिश म्युझियममध्ये जवळपास 8 मिलियन म्हणजे किती, 80 लाख इतक्या वस्तू संग्रहित आहेत.
भारतातील अनेक पुरावस्तूंचा समावेश त्यामध्ये आहे.
आणि निश्चितच भारतातील सुद्धा बऱ्याच पुरावस्तूंचा समावेश त्या ब्रिटिश म्युझियममध्ये आहे, जे की तुम्हाला पिक्चरमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर आहे National Museum of Natural History, United State of America.
अमेरिकेतील स्मिथसोनियन इन्स्टिट्यूशन या संस्थेच्या व्यवस्थापनाखाली असलेले नैसर्गिक इतिहासाचे हे संग्रहालय इसवी सन 1846 मध्ये सुरू झाले.
आता अमेरिकेमध्ये जर पाहिलं तर एक संस्था आहे ज्याचं नाव आहे स्मिथसोनियन इन्स्टिट्यूशन. तर यांच्या मॅनेजमेंटच्या अंडरमध्ये जी नॅचरल हिस्ट्री आहे, अर्थातच नैसर्गिक इतिहासाचे संग्रहालय, हे इसवी सन 1846मध्ये सुरू झाले.
इथे वनस्पती, प्राणी यांच्या अवशेष आणि जीवाश्म, खनिजे, दगड, मानव प्रजातींचे अश्मीभूत अवशेष आणि पुरावस्तू यांचे 12 कोटीहून अधिक नमुने संग्रहित केलेले आहेत.
आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर वनस्पती असतील, प्राणी असतील, यांचे जे अवशेष आहेत है ना, आणि त्यानंतर जे जीवाश्म, खनिजे, दगड, त्यानंतर मानव प्रजातींचे जे अश्मीभूत अवशेष आहेत आणि पुरावस्तू, तर याचं जवळपास 12 कोटीहून अधिक नमुने तिथं संग्रहित केलेले आहेत. National museum of natural history तुम्ही पाहू शकता. कुठे आहे ते? United State of America. जाणून घ्या भारतातील प्रसिद्ध संग्रहालय.
Indian Museum Kolkata, National Museum Delhi, Chhatrapati Shivaji Maharaj वस्तुसंग्रहालय Mumbai, Salar Jung Museum Hyderabad, the Calico Museum of Textiles Ahmedabad ही भारतातील प्रसिद्ध संग्रहालयापैकी काही आहेत.
आता या अगोदर मी सांगितलं होतं तुम्हाला की नाजला आम्ही कुठे घेऊन गेलो होतो? <laughs> सालारजंग म्युझियम, हैदराबाद. तर इंडियन म्युझियम कोलकाता असेल, नॅशनल म्युझियम दिल्ली, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय Mumbai, Salar Jung Museum Hyderabad, the Calico Museum of Textile Ahmedabad ही भारतातील प्रसिद्ध संग्रहालय आहेत. नाव लक्षात ठेवायचे, लोकेशन आणि सिटीचं नाव आणि संग्रहालयाचं नाव जोडायला मध्ये येऊ शकतं की नाही मे बी. त्यानंतर भारतातील संग्रहालय.
कोलकाता येथील भारतीय संग्रहालय हे भारतातील पहिले संग्रहालय एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल या संस्थेतर्फे इसवी सन 1814मध्ये स्थापन झाले.
आता भारतातील पहिले संग्रहालय कोणते? तर त्याचं नाव आहे भारतीय संग्रहालय. ते कोणत्या शहरात आहे? तर कोलकाता. हे कोणत्या संस्थेने स्थापन केले? त्यांचं नाव आहे एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल. हे कोणत्या वर्षी स्थापन झाले? ते इसवी सन 1814.
चेन्नई येथील इसवी सन 1851मध्ये सुरू झालेले गव्हर्नमेंट म्युझियम हे भारतातील दुसरे संग्रहालय.
भारतातील दुसरे संग्रहालय कोणते? Government museum. ते कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? चेन्नई. ते कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? सन 1851.
इसवी सन 1949मध्ये दिल्लीतील राष्ट्रीय वस्तू संग्रहालयाची स्थापना झाली.
सेम पद्धतीनं 1949मध्ये आपली जी राजधानी आहे दिल्ली, इथं राष्ट्रीय वस्तू संग्रहालय अर्थातच नॅशनल म्युझियमची स्थापना करण्यात आली.
आज मितीला भारतातील विविध राज्यांमध्ये अनेक संग्रहालये आहेत.
आणि आज आपण वरती पण लिस्ट पाहिले की नाही, बरेचसे संग्रहालय आपल्याकडे आहेत.
बहुतेक मोठ्या संग्रहालयांची स्वतःची अभिलेखागारे आणि ग्रंथालये असतात.
आता संग्रहालयांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांची स्वतःचीच अभिलेखागारे आणि ग्रंथालय असतात.
काही संग्रहालय विद्यापीठांशी संलग्न असतात.
आणि काही संग्रहालय असे पण आहेत की जे युनिव्हर्सिटी आहे, ज्यांना आपण विद्यापीठ म्हणतो, याच्याशी सुद्धा ते अटॅच असतात. अटॅच असणे म्हणजे याला आपण म्हणणे संलग्न असणे.
अशा संग्रहालयातर्फे संग्रहालयशास्त्र या विषयाचे विविध अभ्यासक्रम शिकवले जातात.
आणि जसं की आता विज्ञानामध्ये जर तुम्ही पाहिलं की ध्वनीचा अभ्यास करणारं स्पेशल शास्त्र कोणतं आहे? ध्वनीशास्त्र, आहे की नाही? तर तशा पद्धतीनं ऐतिहासिक विषयामध्ये सुद्धा एक स्पेशल शास्त्र आहे, ज्याचं नाव काय आहे? संग्रहालयशास्त्र. तर हे याचे अभ्यासक्रमसुद्धा अशा म्युझियममध्ये शिकवले जातात की जे म्युझियम कशाला अटॅच असेल? युनिव्हर्सिटीला, विद्यापीठांना अटॅच असेल.
संग्रहालयशास्त्रातील पदवी आणि पदविका अभ्यासक्रम उपलब्ध करून देणाऱ्या भारतातील काही प्रमुख संस्था आणि विद्यापीठे. राष्ट्रीय वस्तुसंग्रहालय दिल्ली, महाराज सयाजीराव विद्यापीठ वडोदरा, कोलकाता विद्यापीठ कोलकाता, बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी अलीगड, जिवाजी विद्यापीठ ग्वाल्हेर.
आता संग्रहालय शास्त्रातील जे काही पदवी म्हणजे ज्याला आपण डिग्री म्हणतो आणि पदविका म्हणजे डिप्लोमा, ओके, याचे जे अभ्यासक्रम असतात, करिक्युलम असतं, तर हे अवेलेबल करून देणाऱ्या ज्या भारतातल्या प्रमुख एज्युकेशनल संस्था आहेत किंवा युनिव्हर्सिटीज असतील, त्यामध्ये पहिलं आहे राष्ट्रीय वस्तू संग्रहालय, जे की आत्ता आपण डिस्कस केलं, दिल्ली येथील. त्यानंतर महाराज सयाजीराव विद्यापीठ वडोदरा, कोलकाता विद्यापीठ कोलकाता पश्चिम बंगालमधील, त्यानंतर बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी, त्यानंतर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी अलीगड आणि जिवाजी विद्यापीठ ग्वालियर. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई या संदर्भात माहिती घेऊ.